नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडलं आहे आणि तेरा लोकसभा मतदारसंघाचं मुंबई, नाशिक अनेक भागातून जिल्ह्यातून मतदान पार पडलं आहे. परंतु मुंबईमध्ये शहरी भागामध्ये दहा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला लीड मिळत आहे. ह्या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचं जी गाठ बांधून ठेवली आहे शहरी भागामध्ये, त्याचा खऱ्या अर्थानं फायदा दिसत आहे, फायदा होत आहे, सोनं होत आहे. हिंदू सुंदर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांनी हिं हिंदू धर्मासाठी आणि मराठी माणसासाठी या शहरी भागामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी अनेक भागामध्ये त्यांनी मराठी माणसाची मूठ बांधून ठेवली आहे. त्याचाच खऱ्या अर्थानं आज आपल्याला या कठीण परिस्थितीमध्ये फायदा होत आहे, सोनं होत आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये टोटल दहा शहरी भागामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि तीन आणि नाशिक बिशिक इकडे ह्या पार पडल्या. परंतु या दहा जागांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दहा जागांमध्ये त्यांनी सात जागा लढवल्या. सात जागा मशाल चिन्ह समोरील बटन दाबण्यासाठी सात जागा ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या. परंतु इतिहास घडला आहे, तेच आपल्याला सांगायचं आहे. आपण सर्वांनी त्याच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मराठी टक्का हा मोठ्या प्रमाणात आहे, मुंबईमध्ये आहे. टोटल मुस्लिम आणि मराठा टक्का पकडला तर ह्या मुंबईमध्ये साठच्या आसपास जात आहे, थोडा खालीवरती होत आहे, उन्नीस वीस. मुस्लिम आणि मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये, खास करून मुंबईमध्ये जिथे मतदान पार पडला तिथे मुंबईमध्ये साठच्या आसपास उन्नीस वीस होत आहे. मुस्लिम आणि मराठा समाजाची मतं ही निर्णायक ठरणार आहेत आणि त्याच्या जोरावरतीच या मुंबईमध्ये क्रांती घडणार आहे आणि मशालच्या सर्वच्या सर्व जागा निवडून येणार आहेत. भिवंडीची तुतारीची जागा निवडून येत आहे.
शहरी भागातील. परत पालघरची जागा ही मशालची निवडून येत आहे, मशालची. तिथे अटीतटीचा सामना होऊ शकतो. जितेंद्र ठाकूर आहेत त्यांच्याशी, परंतु तीही जागा ही महाविकास आघाडीचीच असणार आहे. आणि बोरिवली, अंधेरी या भागातून देखील चांगल्या प्रकारे मतदान झालं आहे महाविकास आघाडीला. मुंबईच्या वेल पडली तर, वेल आली तर, वेल पडली तर मुंबईच्या साईच्या साई जागा ह्या महाविकास आघाडीच्या येत आहेत. ह्या सहा जागेंवरती चार जागेवरती मशाल मशाल ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संघटना लढत आहे. तिथे तिथे मशाल ही सर्व जागांवरती पेटणार आहे असा अंदाज आहे. इतिहास घडणार आहे, इतिहास. मुसलमानांची मतं आणि मराठ्यांची मतं आणि मराठी माणसाची मतं ही निर्णायक ठरणार आहेत, मुस्लिम मतं. आणि हा इतिहास घडवणार आहेत. इतिहास या देशामध्ये इतिहास घडत आहे इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि नरेंद्र मोदी यांची सत्ता जात आहे. या मुंबईमध्ये शहरी भागामध्ये दहा लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, तिथे मशाली फक्त सात जागेवरती लढत आहे आणि बाकीचे तीन जागेवरती तुतारी आणि काँग्रेस दोन जागेवरती. परंतु जर इतिहास असं घडलं आणि तर दहाच्या दहाही जागा महाविकास आघाडीच्या बाजूने येत आहे. कारण मतदार हा पेटलेला आहे. मराठा असो, मराठा मराठा समाजाला राग आहे. पक्ष फोडले दोन आणि आमचे उद्योगधंदे गुजरातला नेले महाराष्ट्राचे मुंबईतून, तो देखील मराठी समाजाला, मराठा समाजाला राग आहे मनामध्ये. आणि सहानुभूती ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने आहे. मुंबईमध्ये इतिहास घडू शकतो, या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडू शकतो. कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुल मुलगा शि श्रीशांत शिंदे हे देखील पडत आहेत. तिकडेही मोठ्या प्रमाणात मतदान कमी झाले, नाराज आहेत लोक. तिथेही इतिहास घडण्याची शक्यता आहे. तरी तिथे फिफ्टी फिफ्टी पकडूया आपण. आणि ठाणे सीट आपली लागत आहे. मुंबईच्या सर्व सीट या मशालच्या लागत आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शहरी भागामध्ये सर्वच्या सर्व सीट जिंकत आहे जिंकत आहेत, विजयी होत आहेत. नाशिकची सीट जिंकत आहेत. म्हणजे या तेरा जागांचा जो पाचव्या टप्प्याचा मतदान झालं त्यामध्ये आठ जागा ह्या मशालच्या होत्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे होत्या, बाळासाहेब ठाकरे यांच्या होत्या आणि तीन जागा या दुसऱ्यांच्या होत्या, हात आणि तुतारी, तुतारी एक होती, मशा हात दोन होते आणि मशाल आठ होते. टोटल तेरा जागांवरती इतिहास घडणार आहे. या तेरा जागांमधून दहा जागा निश्चित निश्चित महाविकास आघाडी बाजी मारत आहे. मुंबईमध्ये अठरा टक्के हा मुस्लिम समाजाचं मतदान आहे. चांगलं मतदान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहिलं आहे, यांच्या पाठीशी राहिलं आहे. एकोणचाळीस टक्के मतदान हा मराठा समाजाचा आहे, मराठी लोकांचा आहे मुंबईमध्ये. हे देखील चांगल्या प्रकारे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने सहानुभूती दाखवली आहे महाराष्ट्रामध्ये. हे देखील आपण सर्वांनी नाकारता कामा नये. इतिहास घडणार आहे, इतिहास इतिहास घडणार. त्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार होणार. फक्त ई एमचं व्ही एम व्ही एम मशीनचं फक्त जागृत राहिलं पाहिजे. त्या गोदामातले च जे गोदामवरती जे ठेवतात व्ही एम मशीन, तिथे कॅमेरे, तिथल्या सर्व यंत्रणावरती, पोलीस खाते सर्वांवरती लक्ष दिलं पाहिजे आणि शिवसैनिकांनी देखील त्याची काळजी घेतली पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे. हे इतिहास घडणार आहे, इतिहास. ई व्ही एमचं घोटाळा नाही झाली नाही झालं तर ह्या महाराष्ट्रातून महाविकास आघाडी चाळीस जागा जिंकत आहे, चाळीस. आणि चाळीस जागा जर महा महाराष्ट्रातून महाविकास आघाडी जिंकली तर पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे पंतप्रधान पदाचे दावेदार असणार आहेत. पंतप्रधान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पंतप्रधान होणार आहेत. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. महाविकास आघाडीच्या या महाराष्ट्रातून चाळीसहून अगदी जागा लागल्या आल्या तर पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे देशाचे पंतप्रधान होण्याचे होऊ शकतात आणि होणार आहेत. हे देखील आपण सर्वांनी मराठी बांधवांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. मराठी माणसानं पेटून उठलाय, हिंदू माणूस पेटून उठलाय, सर्व समाजातल्या लोकांनी पेटून उठून महाविकास आघाडीच्या बाजूनं महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यात देखील सहानुभूती उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने दाखवले आहे. त्यांना राग आहे पक्ष तोडलेल्याचे, दोन पक्ष तोडल्याचे राग आहे, कारण मोदींना जिंकण्यासाठी दोन पक्ष तोडण्यात आले, हे राग आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे, मुंबईतले उद्योगधंदे गुजरातला नेले, ती चीड आहे, राग आहे मनामध्ये. आणि हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची आहे. मोदी, शाह, फडणवीस यांना देखील याची कल्पना आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये मोदींनी चोवीस सभा घेतल्या, शहानी घेतल्या, कारण एवढ्या सभा घेण्याची गरज नव्हती. एकच सभा घेतात देशाचे पंतप्रधान, एकच सभा घेतात प्रत्येक राज्यामध्ये, पण त्यांना महाराष्ट्रामध्ये तेवीस चोवीस सभा घेण्याची वेळ आली. इथेच आपण सर्वांनी समजून जाणं पाहिजे, गरजेचं आहे की महाराष्ट्रामध्ये इतिहास घडला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी संपूर्ण देश महाराष्ट्र उभा आहे आणि या देशाचे पंतप्रधान पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे होणार आहेत. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.